आणि आज मुंबईमध्ये भाजपची एक महत्त्वाची बैठक पार पडतेय. आज आणि उद्या मॅरेथॉन बैठका पार पडतायत. या बैठकीसाठी महाराष्ट्राचे प्रभारी आणि सहप्रभारी दोघेही उपस्थित आहेत. बैठकीमध्ये निवडणुकीच्या तयारीसाठीच्या रोडमॅपसह जागा वाटप, मित्रपक्ष या मुद्द्यांवर सुद्धा चर्चा केली जाणार आहे. या बैठकीला केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि अन्य भाजपचे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपची ही बैठक आहे, ज्या बैठकीला केंद्रीय स्तरावरचे भाजपचे नेते जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत हे उपस्थित आहेत. जागा वाटप कसं असणार आहे महा महाविकास महायुतीमध्ये विधानसभेच्या पार्श्वभूमीवर, मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या, आपल्याकडे किती जागा असतील, रणनीती काय असेल, रोडमॅप काय असेल विधानसभेचा, या सगळ्या संदर्भात या मॅरेथॉन बैठकांमध्ये चर्चा होतीये. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांची या बैठकीला उपस्थिती आहेच आहे. मात्र त्यासोबतच राज्यातले सगळे महत्त्वाचे नेते, ज्यामध्ये मुंबईचे प्रदेशाध्यक्ष, भाजपचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचा समावेश आहे आणि याशिवाय भाजपचे इतर महत्त्वाचे नेते सुद्धा बैठकांना उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये विधानसभेच्या जागा वाटपाविषयीही चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. सगळ्याच पक्षांच्या जागा वाटपाच्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी या संदर्भात आणखी माहिती आपल्याला देतील. अभिषेक,
कविता, जर का पाहायचं तर लोकसभा निवडणुकीनंतर कुठेतरी महायुतीला अपयश आल्याचं महाराष्ट्रात आपण पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर सगळ्याच पक्षांकडनं रणनीती जी आहे ती तयार केली जात होती.
हम्म
अशात तोंडावर आता विधानसभा निवडणुका आहेत, त्यासाठीच भाजपकडनं रोडमॅप जो आहे तो तयार केला जातो आहे.
हम्म
आता बघायचं तर जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये आपल्याला चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच अधिकाधिक जागा ह्या आपल्या पदरी पडाव्या यासाठी भाजप ही आग्रही पाहायला मिळत आहे. एकूणच जे स्थानिक नेतृत्व आहे त्यांच्याकडनं देखील तशा प्रकारची मागणी जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळेल. त्याच संदर्भात नेमकं आता प्रभारी जे भूपेंद्र यादव असतील हे काय भूमिका घेत आहेत, पक्ष नेतृत्वाला काय संदेश देत आहेत हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. एकूण एकवीस तारखेला या संदर्भात आपल्याला भाजपचं अधिवेशन जे आहे ते पार पडताना दिसणार आहे. त्याला सगळेच पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते हजर राहताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळेच अमित शहा असतील हे नेमकं काय संदेश देत आहेत हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल अभिषेक.